आम्हाला पण तुम्हाला सगळ्यांना बघून खूप छान वाटतंय.
ॲक्चुअली तन्मय जंगम.
तन्मय जंगम म्हणून आमचा एक मित्र आहे, जो आमच्या सिरियलसाठीचं सुद्धा स्टायलिंग करत होता, पण तेव्हा तो असिस्टंट म्हणून काम करत होता. पण मागच्या वर्षीचं सुद्धा स्टायलिंग त्यांनीच केलं होतं आणि या वर्षीचं सुद्धा स्टायलिंग त्यांनीच केलंय.
गेल्या वर्षी आणि या वर्षी सुद्धा.
सो तुम्ही बघितलं असेल, मागच्या वर्षी सुद्धा आमच्या दोघांचे कॉस्ट्युममधले जे कलर होते ते थोडेफार सिमिलर होते.
सिमिलर होते.
या वर्षी सुद्धा आम्ही तेच करायचा प्रयत्न केलाय की थोडंसं सिमिलर ठेवलंय.
सिमिलर असं.
तुम्हीच सांगा, तुम्हाला मला वर्दीत बघायची सवय आहे, आज मी जरा मुलीसारखी दिसतीये, <laughs> कसं वाटतंय तुम्हाला?
हां, खरं तर. <laughs> आणि मला तर साधारण कुर्ता पायजामातच बघितलं बऱ्यापैकी लोकांनी. <chuckles>
एक्झॅक्टली. म्हणजे एरवी आम्ही नेहमीच ट्रेडिशनलमध्ये असतो, पण आत्ता आम्ही असे जरा छान लुकमध्ये आहोत, नटलोय वगैरे, सो खूप छान वाटतंय मला.
छान. हां. बोथ. म्हणजे नर्व्हसनेसही आहे, एक्साइटमेंटही आहे. खूप नॉमिनेशन्स आहेत. सो नाही अंदाज लावू शकत आहे की बुवा यावेळी काय मिळेल, काय नाही मिळणार. पण होप फॉर the best. नक्कीच चांगलं मिळेल.
हे दुसरं वर्ष आहे, त्याच्यामुळे नर्वसनेस थोडा कमी आहे माझा असं म्हणायला हरकत नाही.
हां.
पण असं पण आहे की तेव्हा ज्यावेळेस मला बक्षीस मिळालं होतं त्यावेळेस संजूची भूमिका कंप्लीट वेगळी होती आणि गेल्या वर्षभरात संजूची भूमिका कंप्लीट वेगळी आहे, त्याच्यामुळे होप्स खूप आहेत, काहीच सांगता येत नाही काय घडू शकतं.
नाही, असं डिसाईड नसतं, पण यावेळी असं ठरवलं होतं की यावेळी मजा करू अजून जास्त.
असं काही डिसाइडेड नसतं. हो.
सो इतकंच ठरवलं होतं.
हां, म्हणजे मागच्या वेळेस आमचं पहिलंच वर्ष होतं ना, सो आम्ही थोडेसे असे होतो की अरे कसं असतं काय असतं वगैरे.
सो हां, गेल्या वर्षी प्रत्येक इव्हेंट नव्याने समोर आला होता. सो माहीत नव्हतं.
हो.
यावेळी हे माहीत होतं की इव्हेंट असणार आहे, ॲक्टिव्हिटीज असणार आहे वेगवेगळ्या, बोलावं लागणार आहे. सो <laughs> प्रिपेअर होतो.
सो प्रिपेअर करून आलोय. मोठी वाटताय.
<laughs> छान. <laughs> छान. बोल.
अरे बापरे, तुम्ही लोकांनी रेड कार्पेटचा फील दिला यार, सिरियसली.
<chuckles> ॲक्चुअली. <chuckles>
खूप मस्त वाटतंय, खूप भारी वाटतंय. म्हणजे काहीतरी आपण आयुष्यात अचीव केलंय ही फिलिंग आली आहे लिटरली. संजूच्या भाषेत बोलायचं झालं तर तुम्ही एकदम वन दिसताय बरं का. नाही.
<laughs> ओके.
ओके.
राणीसारखं. आज एकदम बेस्टम बेस्ट. हां?
आवाज नाही
<chuckles>
Okay.
ये बात. Thank you. Thank you so much.
Thank you, thank you.